नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan Nashik. स्तुती प्रत्येक व्यक्तीला प्रिय असते, पण स्तुती परान्मुख जर आपण व्यक्ती असू, आपल्याला स्तुती आवडत नसेल तरच आपण कर्मामध्ये निरंतरता सातत्य ठेवू शकतो. कारण काय होतं, स्तुते परान्मुख जयाची वृत्ती, ज्याची वृत्तीच स्तुतीला परान्मुख करणारी, ज्याला स्तुती केल्यानंतर अप्रिय वाटत असेल, आपण एखादं कर्म केल्यानंतर ते कौतुकास्पद स्तुतीप्रद असेल, पण ते कर्माची लोक जेव्हा स्तुती करायला लागतात तेव्हा याला स्तुती आवडत नाही. अशी जर वृत्ती आपण कर्मात ठेवली तर कर्मातून निवृत्ती कधी न घडे. मग व्यक्ती सातत्याने एक कर्म केलं, त्या कर्मातून स्तुती प्राप्त झाली, त्यावर अडकून न राहता पुढे नवीन कर्म करू शकतो. कारण कर्मातून निवृत्ती त्या व्यक्तीचीच घडत नाही ज्याला स्तुती अप्रिय वाटते. कोणी स्तुती करायला लागल्यानंतर याला ते सहन होत नाही किंवा तसं स्तुती व्हावी अशी इच्छाच राहत नाही, तोच पुढे अजून एक कर्म करू शकतो. नाहीतर मग त्या स्तुतीच अडकून राहिलं तर ते कर्म केलं त्याची स्तुतीच पुढे अनेक वर्ष व्यक्ती सातत्याने मनात ठेवून राहतो आणि मग त्याला कर्म स्तंभीपणा निर्माण होतो. कारण कर्म केले स्तुती होते, तेच कर्म घेऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन त्याचाच विवरण करून त्यात स्तुती मिळवून घेणं हा उद्देश निर्माण होतो. नवीन कर्म करायची इच्छाच होत नाही. त्यामुळे कर्मामध्ये जर कोणी स्तुती करत असेल तर आपण सावध व्हायला पाहिजे. स्तुती प्रिय नको वाटायला, कारण स्तुती जेव्हा केली जाते तेव्हा काय निर्माण होतं तर अंतरामध्ये त्या कर्माविषयी मी ते कर्म केलं हा अहंकार निर्माण व्हायला लागतो. तो निज गुह्यामध्ये अहंकाराचा एक छोटस बिंदू असतो, तो निर्माण व्हायला लागतो आणि व्यक्ती अहंकारी बनतो. माझी स्तुती होते, हे मी केलंय, हे कर्तेपण जेव्हा आपल्यावरती येतं, माणूस घेतो, तेव्हा मग अहंकार निर्माण होतो. अहंकारातून मग क्रोध निर्माण होतो. जर स्तुती प्रिय वाटायला लागली आणि कोणी स्तुती केली नाही तर त्या व्यक्तीला क्रोधही यायला लागतो. म्हणजे जेव्हा कर्माबाबत स्तुती केली जाईल काही कुठल्याही विषयामध्ये तर आपण सावध व्हायला पाहिजे, कारण स्तुतीच्या पुढे अहंकार वाढणार आहे. आणि ज्यांना स्तुती प्रिय वाटत असतील ते कर्मस्तंभीपणा येतो, त्याच कर्मावर व्यक्ती टिकून राहते, नवीन कर्म करत नाही, कारण त्या कर्माविषयीची स्तुती त्याला आवडायला लागत असते. मग असे व्यक्ती आयुष्यामध्ये त्या कर्मावर स्तंभी होऊन राहतात. पण ज्याला स्तुती अप्रिय वाटत असते त्यांचं काय होतं तर कर्म करून पुढं निगती पुढती, हे कर्म केलं पुढे निघून जातात, तो कर्माचा विषयही पण ते मनात ठेवत नाही आणि त्या कर्माविषयी कोणी माझी स्तुती करतंय का हे मागे वळून देखील पाहत नाही. असे व्यक्ती जर असतील ते आयुष्यामध्ये कर्मातून निवृत्ती घडत नाही. एक कर्म केलं नवीन त्यापेक्षाही पुढचं कर्म, त्यापेक्षाही उत्तम पुढचं कर्म असं करत राहतात.
आणि ते कर्म करताना कृष्ण नीतीचा अवलंब केला पाहिजे. म्हणजे काय, तर कर्मामध्ये भगवंताचं अधिष्ठान देखील पाहिजे. अधिष्ठान मांडी तेथे भगवंत. कर्म करतोय, स्तुती होते, पण त्याला अधिष्ठान कसलं, तर देवत्वाचं, भगवंताविषयीच पाहिजे. करते पण भगवंतापदी वाहिल्यानंतर आपला अहंकार आपल्यात निर्माण होत नाही आणि स्तुती अप्रिय वाटायला लागते. आयुष्यात प्रगती करायची असेल तर स्तुती अप्रिय वाटली पाहिजे. सगळ्यात पहिला मुद्दा हा. जर स्तुती आवडायला लागली तर व्यक्ती स्तंभी होणार हे नक्की. अशा स्तुती अप्रिय का वाटली पाहिजे त्याविषयी आपण संवाद साधला. हा विषय आवडला असल्यास नक्की प्रतिसाद द्या. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत नमस्कार.